असं आहे की त्यांनी विरोधात काम केलं हे स्पष्टच झालं. थोडंसं मी अधिक स्पष्ट बोलतो. ठीक आहे, त्या त्यावेळेला त्यांनी काही केलं, पण त्याच्यानंतर त्यांच्या मुलाखती मी बघितल्या. त्या मुलाखतीमध्ये विशाल पाटलांच्या बोलण्यामध्ये संयम दिसत होता, पण विश्वजीत कदमांच्या बोलण्यामध्ये खूप उथळपणा मला दिसत होता. उथळपणा इतका होता की त्यांनी एक प्रकारे तो वाघ बीग नाचवणं वगैरे जे काही केलं हे मला वाटतं शिवसैनिकांना रुचलेलं नाही. याचा अर्थ ते काँग्रेसनी केलं असं आम्ही मानत नाही, ते विश्वजीत कदमांनी केलंय एवढंच मी तुम्हाला सांगतो.
पण विधानसभेला शिवसेना त्यांच्याबरोबर काम करणार आहे त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये.
मला माहीत नाही, पण आज काहीतरी जे कोणी आमदार फुटलेत त्याच्यामध्ये विश्वजीत कदमांचा फोटो येतोय का मीडियावर?
मानसिंग नाईकांचं नाव घेतलेलं आहे जयंत पाटलांनी.
कोणाचा?
मानसिंग नाईक.
कुठल्या जयंत पाटलांनी?
जयंत शेकापचे आमदार आहेत, ते जे उमेदवार होते तुमचे.
शेकापच्या आमदार. ते मला काय माहीत नाही, कारण मी सकाळच निघालो मी सकाळच निघालो.
विश्वजित विश्वजित कदम, विश्वजित कदम
ते काँग्रेसचे जे फुटलेले आमदार आहेत त्याच्यामधले मी काही फोटो बघितले, तसं बघितल्यासारखा वाटतो, असं वाटतं मला, नक्की नाही का सांगता येणार पण असं.
तो आहेत का विश्वजित कदम आहेत त्याच्यात? जे काही काँग्रेस उमेदवार फुटले त्यात विश्वजित कदम आहे असं तुम्हाला?
हो, एका कुठल्या तरी असं दिसलं बुवा मला.